दूर का जवळ? वर करू. हे कार्यक्रम म्हणजे काय असतं, एक औचित्य असतं. त्याच्यामध्ये तुमचे आणि आमचे थोडंसं परिचय संबंध काय होतात, दृढ होतात. आम्ही तुमच्या फक्त मुलांना बघतो शाळेमध्ये, परंतु आम्ही त्यांना काही घरी करण्यासाठी कामं देतो. ते विद्यार्थी काही करून आणतात, काही नाहीत. पण ते विद्यार्थ्यांचे अंगी काही गुण असतात, काही अवगुण असतात. त्यांना शिक्षक आणि त्यांचे आई वडील या दोघांनी मिळून काय करायचं असतं, सुधारायचं असतं. जेव्हा आपण कुंभार एखादं गाडगं बनवतो, एखादं मडकं बनवतो, तो चिखलाचा गोळा त्या चाकावर ठेवतो आणि त्याला त्याला आकार द्यायचा असतो. त्यावेळी त्याला काय करावं लागतं, त्याला एक वेळेस बाहेरून आकार द्यावा लागतो, एक वेळेस मधून आकार द्यावा लागतो. तेव्हा ते गाडगं कसं बनतं, व्यवस्थित बनतं. तसं विद्यार्थ्याला घरी पालकांनी काही गोष्टी त्याला शिकवल्या पाहिजेत आणि शाळेमध्ये शिक्षकांनी काही शिकवल्या पाहिजेत. पूर्वी कसं होतं, खूप आज्ञाधारक मुलं होती. आता प्रत्येकाच्या घरी आजी आजोबा काय म्हणतात, हे आत्ताचे लेकरं फार आगाऊ आहेत म्हणतात. आमच्या वेळी असं नव्हतं, आम्हाला खूप लेकरं होते. आता तरी दोन दोन तरी आहेत. आम्हाला खूप लेकरं होते पण इतकं त्रास देत नव्हते. आता वरवर कसं झालंय, सुधारित पिढी आहे ही, खूप मुलं हुशार आहेत, उपजतच हुशार आहेत. फक्त आपल्याला काय करायचंय, त्यांच्या हुशारीला वळण द्यायचे, त्यांच्याकडे जे गुण आहेत त्याचा योग्य ठिकाणी वापर करायचा आहे. त्यासाठी शिक्षक आणि पालक यांच्यामध्ये कम्युनिकेशन म्हणजे कम्युनिकेशन असणं काय आहे, महत्त्वाचं आहे. जर एखादा विद्यार्थी घरी तुम्हाला त्रास देत असेल तर तो शाळेत देईलच असं नाही, कारण मुलं शाळेमध्ये शिक्षका शिक्षकांप्रती त्यांचा आदर असतो किंवा एक धाक असतो, त्याच्यामुळे ते शाळेत व्यवस्थित वागतात. पण घरी तो त्रास देत असेल, एके दिवशी जर त्याची आई आली आणि त्या संबंधित शिक्षकाला, मॅडमला कोणाला जर सांगितलं तर तो मुला मुलगा ना त्याच्यामध्ये बदल दिसून येतो तुम्हाला. कारण काय, तर त्या विद्यार्थ्याला असं म्हणलं जातं की बघा काय म्हणतात ते, मला माहित नाही, पण ते सोनाराकडूनच कानं टोच असं काहीतरी म्हणतात, मला ते नक्की माहित नाही. पण जर शिक्षकांनी सांगितलं तर मुलं पटकन ऐकतात. घरी आपण किती वेळेस ओरडलो तरी ते मुलं काय करतात, ऐकत नाहीत. परंतु त्या मुलांना घरचं जे काम दिलेलं आहे किंवा ज्या काही गोष्टी पालकांनी शिकवायच्या आहेत त्या पालकांनी त्याच्याकडं पुरेपूर जर लक्ष दिलं तर त्या विद्यार्थ्याच्या प्रगतीमध्ये अजून जास्त वाढ होते. बघा, आता मी तुम्हाला आता मॅडमनं म्हणल्याप्रमाणे ती एक कथा सांगते की एक आई मुलामध्ये कशा प्रकारे बदल घडवून आणू शकते किंवा एका मुलासाठी काय करू शकते. तर आपण घरी लाईट लावतो की नाही अंधार पडल्यानंतर, जो तो जो बल्ब असतो त्या बल्बचा शोध लावणारे थॉमस अल्वा एडिसन यांच्या लहानपणी ते जेव्हा शाळेत जायचे तेव्हा ते हे होते गतिमंद मतिमंद मुलं जे म्हणतो, ज्यांना काहीच समजत नाही अशा प्रकारचे होते. तेव्हा त्यांच्या शाळेतून त्यांना एक पत्र दिलं त्यांच्या शिक्षकांनी आणि त्या मुलाला लहान असल्यामुळे वाचता येत नव्हतं. त्यांना सांगितलं की हे जाऊन तू तुझ्या आईला दे. त्या पत्रामध्ये असं लिहिलेलं होतं त्या शिक्षकांनी की तुमचा मुलगा फार ढ आहे, त्याला लिहिता वाचता येत नाही आणि त्याला आम्ही शाळेमध्ये ठेवून घेणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही उद्यापासून तुमच्या मुलाला शाळेमध्ये पाठवू नका. आईनं जेव्हा ते पत्र वाचलं तेव्हा आईला वाईट वाटलं, पण आईनं मुलाला तसं नाही सांगितलं. आईनं ते पत्र कसं वाचलं, आईनं त्यांना सांगितलं की तुझ्या शिक्षकांनी या चिठ्ठीमध्ये असं लिहिलेलं आहे की तू खूप हुशार आहेस आणि तुला इतर मुलांप्रमाणे शिकण्यासाठी शाळेत जाण्याची गरज नाही, तू तुझ्या आईकडूनच शिक, कारण तू खूप हुशार आहेस. त्या मुलानं त्याच्या आईच्या गोष्टीवर विश्वास ठेवला, कारण लहान मुलांचं विश्व फार भावनिक असतं बघा, ते सांगितलेल्या गोष्टी लगेच लक्षात म्हणजे हे करतात, स्वीकारतात, आपण सांगितलेलं त्यांना खरं वाटतं. तेव्हापासून थॉमस अल्वा एडिसन हे शाळेमध्ये गेले नाही, त्यांच्या आईने त्यांना शिकवलं. आता नंतर मोठे जेव्हा ते मोठे झाले तेव्हा ते एक थोर शास्त्रज्ञ बनले, ज्यांचं की नाव आज आपण खूप अभिमानानं घेतो. त्यांनी या बल्बचा शोध लावला. तेव्हा एक आई जर मतिमंद मुलाला एवढी प्रेरणा देऊ शकते, एवढे हे करू शकते, तर मग आपणही आपल्या मुलांसाठी त्यांचं बघून काही प्रयत्न करायला हरकत नाही. कारण कसं आहे, प्रत्येक गोष्ट आपण दुसऱ्याची बघून शिकतो काहीतरी, आहे की नाही. प्रत्येकाकडे जे चांगले गुण आहेत आपण घेतो, तसंच इतरांकडे जे आहेत ते आपण घेण्याचा प्रयत्न करावा. याप्रमाणे त्यांचा आदर्श ठेवून आपण आपल्या मुलांकडे काय करायचंय, थोडंसं लक्ष द्यायचंय. लक्ष देणं म्हणजे काय, फक्त थोडा वेळ काढायचा आहे. जेव्हा कधी तुम्हाला त्याची काय अडचण असेल, शाळेत येऊन संबंधित शिक्षकांना थोडासा वेळ द्यायचा, बोलायचं आणि नंतर बघा त्याच्या प्रगतीमध्ये तुम्हाला निश्चितच खूप सुधारणा झालेली दिसेल. आणि आम्हाला तुमच्या शाळेमध्ये तुम्हाला भेटण्याची संधी भेटली, इथं आम्हाला इन्व्हाइट केलं, याच्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानते. Thank you.